माझ्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा होत असताना खरं म्हणतात तर माझ्या नावाची चर्चा होणं मी माझं भाग्य समजतो. sharad pawar साहेबांच्या सारख्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि त्या ठिकाणी मिळते, मी माझं भाग्य समजेन. yashwantrao chavan आंच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवार साहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली, पवार साहेबांनी दिली तर मी माझं भाग्य समजेल. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाल्यानंतर पक्षवाढीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं एक आव्हान असणार आहे. satara चा पुत्र maharashtra मध्ये काय करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करेल.
तर नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार हे पंधरा जुलैला कळेल असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं, मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये, कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. अ, jayant patil साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील, हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं, लढायचंय. पण आता काही प्रमाणात जे jayant patil साहेब, पवार साहेब, supriya tai सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत, आता त्याची सुरुवात झालेली आहे.
दरम्यान यावर